नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. 9 वर्षीय चिमुकल्याचा जागेवर मृत्यू तर तिघे गंभीर जखमी. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानासमोरची घटना. घटनेनंतर जमावाकडून सिटी बसची तोडफोड, सिटी बसच्या काचा फोडल्या. प्रीतम गोविंद निरमडे या 9 वर्षाच्या चिमुकल्याचा बसच्या चाकाखाली येऊन घटनास्थळावर मृत्यू, तर 60 वर्षीय नर्मदा निरमडे व 14 वर्षीय वैष्णवी संजय निरमडे, नेहा संतोष निरमडे या तिघांचीही प्रकृती अत्यवस्थ. जखमीवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. सायन्स कोर मैदानासमोर पोलिसांचा मोठा बंदोबस्त. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र. सुनील घोरमाडे यांचा स्पेशल रिपोर्ट.